नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा पुरोहित, Puja Fashion Queenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण लॉन्ग पफ बाही शिकणार आहोत, जी लांब असणारे आणि त्याला पफ देखील असणारे अशा पद्धतीची ही बाही आहे आणि त्याचं मापं आहेत. आता हे 32 चेस्टसाठी ही बाही कटिंग करायची आहे आणि 10 इंच लांब अशी ही बाही आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, 10 इंच हवी आहे ना आपल्याला, तर 10 इंचावरच आपल्याला मार्क करायचं आहे. याच्यात आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे. आता ही बंद बाजू आहे, बंद बाजूच्या साईडने आपण इथेही 10 इंचावर माप टाकलेलं आहे. दोन्ही बाजूनी 10 इंचावर माप टाकायचे आपल्याला आणि रेष आखून घ्यायची आहे. आणि आता इथे आपल्याला आता हे 1.25 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. आणि याची रुंदी आहे 8 इंच. बाही रुंदी ही छातीचा चौथा आहे तशी 8 इंच घेतली आहे. आणि आता इथे आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. त्यासाठी इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन टाकायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर इथे आकार द्यायचा आहे. आता इथे थोडं जास्त 1 इंच ठेवून आपण आकार द्यायचा आहे. आता या बाहीला आतला आकार द्यायचा नाही आहे, फक्त बाहेरचाच आकार द्यायचा आहे. आता आपण हे जे रुंदी घेतली आहे त्या रुंदीच्या निम्म करायचं आहे आणि एक पॉईंट द्यायचा आहे. त्यानंतर हे जेवढं भरतं आहे आता आपल्याला इथं पफसाठी एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे. तर पफ हा साधारण 4, 5, 6पर्यंत घेऊ शकता. आता याला मी 5चा पफ घेणार आहे. आणि आता हे रेष आखायची एक. आता इथे खाली जेवढं हे 4 इंच घेतले तेवढंच माप इथेही टाकायचं आहे. म्हणजे याचा जो मध्य घेतला आहे आपण, प्रत्येक साईजसाठी याची कटिंग सेमच असणार आहे. आणि आता इथून आपल्याला आकार देत यायचा आहे. हा आकार आपल्याला इथून घ्यायचा आहे आणि हे याला जॉईंट करायचे.
अशा पद्धतीने आपल्याला हा आकार मिळाला आहे. आणि एवढा आकार हा जो आहे एक्स्ट्रा, ह्याचा पफ येणार आहे वरती, यातला अर्धा अर्धा इंच मार्जिन जाणार आहे, तरी देखील बाही कमी होणार नाही आहे. आणि इथे टाकायचे आपल्याला दंडघेर. दंडघेर 5 इंचाचा आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. बस, अतिशय सोपी कटिंग आहे याची. आता आपल्याला याचं कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने कटिंग झाली आहे. आता आपण हे स्टिचिंग पण करणार आहे. स्टिचिंगची पण अतिशय सोपी पद्धत आहे. त्याआधी आपण आता हे मेन फॅब्रिकवर कट करूया. हे पहा, आपण मेन फॅब्रिकवर सुद्धा कट केली. हे थोडं सिंथेटिक कापड आहे, त्याच्यामुळं थोडं एक्स्ट्राच कट करायचं आहे जास्तीचं. सुळसुळीत आहे अगदी कापड. आता आपण याचं स्टिचिंग करूया. सगळ्यात आधी आपल्याला हे खालून टीप मारून उलटसुलट करून घ्यायची आहे. आता इथे दाबाची टीप मारायची आपल्याला.
आता हे साईडचं कट करायचं आहे आपल्याला. आता हे जे 4 इंचाचं जे अंतर आहे तुम्ही इथून प्लेट्स घालू शकता किंवा याच्या पुढून देखील घालू शकता. आता हे कसं आहे, तुम्ही जेव्हा बाही ही ब्लाऊजला लावताल तेव्हा मग कमी जास्त जशा पद्धतीत होईल तशा पद्धतीत तुम्हाला ही कमी जास्त करायची आहे. कारण इथे जे आपण प्लेट घालणार आहे ते इथपर्यंत प्लेट घातल्या ती परफेक्ट बसली बाही, जर नाही बसली तर थोडीशी तुम्हाला एखादी प्लेट कमी करायची आणि जास्त जर झाली तर एक प्लेट जास्त घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही इथे या प्लेट्स कमी करून बाही व्यवस्थित लावू शकता. आता आपण याला प्लेट्स घेणार आहोत. आता याचा मध्य काढायचा आहे आपल्याला अगदी बरोबर, किंवा इथे कट करून घ्या म्हणजे आपल्याला कळेल. आता ही वर उभी राहिली पाहिजे, म्हणजेच या प्लेट्स अशा वरच्या बाजूनी टर्न झाल्या पाहिजे. हे पहा, अशा वरच्या बाजूनी आपल्याला घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता हे आपण खालून वर अशा पद्धतीने प्लेट घेतले आहे, त्याच पद्धतीत या देखील तशाच घ्यायच्या आहे.
आता तुम्ही पाहू शकता या प्लेट्स वर खाली नाही, अजिबात एका लाईनीत आहे तरच या उभ्या राहतील. जर तुम्ही एका लाईनीत घेतल्या तर, जर खाली खाली किंवा एखादी वर एखादी खाली अशी झाली तर ह्या उभे राहणार नाही. ते अशा पद्धतीने अतिशय सुंदर पफ येतो. आपल्याला बाही जोडायची आहे, त्याआधी आपल्याला आता हे याचा मध्य आहे तो बरोबर इथे ठेवायचा आहे आणि हे पाहायची आहे बरोबर बसती आहे का नाही. जर नाही बसली, कमी पडली तर एखादी प्लेट आपल्याला उसवायची. आता हे अगदी बरोबर बसती याला. आता या बाजूने पाहूया. हे पहा, दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित बसते. आता आपण हिला लावायची आहे आणि आता मध्यापासून सुरुवात करायची आहे. याचा मध्य घ्यायचा आहे बाहीचा, याच्यावर ठेवायचं आहे ना, अगदी टिप मारायची. आता ही साईड घ्यायची आणि या बाजूने देखील बाहीचा भाग खाली ठेवून वरच्या साईडने टिप मारायची आपल्याला. पाहू शकता अगदी व्यवस्थित बाही बसली आणि वर अशी उंच देखील झाली आहे. आता याला टिपा मारल्यानंतर मी तुम्हाला फायनल लुक दाखवते याचा. हे पहा, तुम्ही पाहू शकता बाहीचा फायनल लुक किती सुंदर दिसतोय. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.